सुटला हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण 11 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरणिकीचा राजा. लढत झाली. गाड्या सुटल्या.
एक नंबर स्वयंसेवक.
गाड्या सुटल्या. हिंद केसरी मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 चा रणसंग्राम चालवला.
पुढे घेऊ नका.
कोणाच्या नसीबी गुलाल आहे? गुलाल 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 आणि गुलाल. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत. अड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोआ. केसरी मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे 10 गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नसीबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा मैदानातला ओरिजिनल हिंद केसरीच्या मैदानातला चौथा सुटला.
एक नंबर तासावरचा प्रेक्षक, राखीव तासावरचा प्रेक्षक.
सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे. 1ला उंबरगा, 2ला भूत, 3ला वाघवाडी, 4ला निर्वांगे, 5ला देवराष्ट्रे, 6ला कुंडेवहाळ, 7ला मुरुम, 8ला वाकड, 9ला फलटणकर आणि 10ला तांबवेकर. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अटी तटीची लढत, डोळ्याचा पारणं फेडणारा सेमी आणि काटा किर्र लढत झाली. 1199 गाड्यातनं 10 गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला, एक मधनं बाहेर गेला आणि इकडे 9 जणात लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सगळ्याचाच कस पणाला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? कारण आता कस ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर पाड्याला गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे? नसीब नसीब की बात. अतिशय सुंदर अशी लढत. नवा चेहरा मिळतोय का सेमी 6 मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि सुटला.
मागं उभे राहिलेले.
सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7चा रणसंग्राम चालू आला. सातवा गुलालाचा मानकरी, कारण गुलाला असा तसा नाही, हिंद केसरीच्या मैदानातला गुलाल आहे. कोण होणार सातव्या सेमीत पात्र? कशी लढत आहे? डोळ्याचा पारणा भेटणारी लढत, अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली, अनुभव कामी आला असा मुरब्बी जोखी.
8 सुटला, 1 बाद, 2 बाद, 3 बाद आणि इकडे 6 जणात लढत चालवले. सेमी फायनल या मैदानातला 8वा सेमी बोलतोय. कोण होतोय फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, अट्टी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
छोट्या ड्रायव्हर मार्क.
हा 9 आलाय.
8 सुटला.
आता 8 सुटला.
सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आहे. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं ओरिजिनल हिंद केसरीच्या मानाचं मैदान आणि या मैदानातला सेमी 8 बोलतोय आणि 8व्या सेमीत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. 10 सुटला आणि 10 गाड्यांचा रणसंग्राम चालू आला. 10वा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस बनायला लागलाय, कारण आता ड्रायव्हरवरती या ठिकाणी सौरख आहे, अवलंबून आहे. पड्याल ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान गाजवला असा सगळ्यांचा काळजाचा ठोका आणि आड्याल इकडे अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. सुटला, सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी? 12च्या 12 जण पळतात आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. सहाय जल्लोष.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा, ड्रोनवाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण ताबडतोब.